नमस्कार, मी ऋतुजा, न्यूज अनकटच्या कृषी अपडेट्समध्ये आपलं स्वागत. पाहुयात कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. हवेली, शिरूर, सासवड, दौंड, जुन्नर तालुक्यासह खेड आणि आंबेगाव तालुक्यात ढगफुटी सदृश पाऊस पडला. त्यामुळे भाजीपाला, शेतीमाल, मेथी, कोथिंबीर, चारा पिके, कांदा, टोमॅटोसह फुले, उन्हाळी बाजरी तसेच भुईमुग पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. राज्यात सर्वात मोठी असलेली पुणे जिल्हा सहकारी बँक ही शेतकरी भिमुख बँक म्हणून ओळखली जाते. या बँकेमार्फत केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या विविध योजना खेडेगावांमधील व शहरी भागांमधील प्रत्येक खातेदारांपर्यंत पोहोचवण्याचे काम करत आहे. या बँकेकडून कर्जाच्या योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणे हा अतिशय चांगला उपक्रम आहे, असे प्रतिपादन विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांनी केलंय. देशात सोळा हजार शास्त्रज्ञ आहेत, त्यांच्याकडे बुद्धिमत्ता आहे, ते संशोधन करतात, परंतु ते प्रयोगशाळेत करतात आणि शेतकरी काम करतो शेतात. शेतकऱ्यांच्या नेमक्या गरजा काय आहेत ते लक्षात घेतले जात नाही, त्यामुळे हे तंत्रज्ञान बांधावर पोहोचलेच जात नाही. यापुढे आता दिल्लीतून नाही तर शेतातून संशोधनाची दिशा ठरेल, असे केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान म्हणले आहेत. राज्यात औषधी व सुगंधी वनस्पती लागवडीसाठी बंद करण्यात आलेले अनुदान पूर्ववत चालू ठेवण्यास मान्यता मिळाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांकडून अनुदान मागणी अर्ज स्वीकारण्यास सुरुवात झाली आहे. औषधी व सुगंधी वनस्पती लागवड हा घटक एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानात यंदा नव्यानेच समाविष्ट करण्याचे संकेत केंद्र शासनाने दिले होते. त्यामुळे लागवडीसाठी निश्चित किती अनुदान मिळणार याविषयी उत्सुकता लागून होती. आत्महत्याग्रस्त अशी ओळख असलेल्या यवतमाळ जिल्ह्यात नजीकच्या काळात प्रयोगशीलतेचे वारे वाहत आहेत. यातूनच रेशीम, भुईमूग, तीळ, मूग, ज्वारी अशा पिकांच्या लागवडीवर शेतकरी भर देत आहेत. याच शृंखलेत फुलसावंगी परिसरातील चिल्ली गावच्या एका शेतकऱ्याने रक्तचंदनाच्या शेतीचा प्रयोग केला आहे. हळद लागवडीचा हंगाम सुरू झालाय, मात्र पावसाने दडी मारल्याने बियाण्याची मागणी काही प्रमाणात थंडावली आहे. गेल्या दोन महिन्यात चारशे टनांची विक्री झाली आहे. हळदीला चांगले दर असल्याने तमिळनाडू आणि आंध्र प्रदेशामधील शेतकऱ्यांनी बियाण्याला ठेवलेली हळदीची विक्री केली असल्याने हळद बियाण्याचा तुटवडा भासण्याचा अंदाज हळद बियाणे व्यापाऱ्यांनी व्यक्त केला आहे. दानापूर परिसरात झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. विशेषतः केळी पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून प्राथमिक अंदाजानुसार सुमारे पंचवीस हेक्टर क्षेत्रातील केळी पिके उद्ध्वस्त झाली आहेत. ऐन खरीपाच्या तोंडावर आपल्या विविध मागण्यांसाठी कृषी सहाय्यकांनी पुकारलेल्या बेमुदत कामबंद आंदोलनामुळे सोलापूर जिल्ह्यात कृषी विभागाच्या कामावर परिणाम झाला असून शेतकऱ्यांची अनेक कामे खोळंबली आहेत. या बातमीसह वेळ झाली आहे कृषी अपडेट्समध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा News Uncut.